महाराष्ट्रात चालू असलेले हे दहा मेगा प्रोजेक्ट दोन हजार चोवीसच्या शेवटपर्यंत पूर्ण होतील. महाराष्ट्र हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील तिसऱ्या क्रमांकाचं तर लोकसंख्येच्या दृष्टीने भारतातील दुसऱ्या क्रमांकाचं मोठं डेव्हलपिंग म्हणजे विकसनशील राज्य आहे. मराठी संस्कृती, गड किल्ले, विशाल पर्वतरांगा आणि रोजगाराचं माहेरघर म्हणून महाराष्ट्र राज्य ओळखलं जातं. गेटवे ऑफ इंडिया, अजिंठा वेरूळ इकडच्या लेण्या, भारताच्या केंद्रस्थानी नागपूरमध्ये असलेलं झिरो माईल अशा अनेक आयकॉनिक जागांसाठी हजारो पर्यटक महाराष्ट्रात येतात. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी देशाच्या अर्थव्यवस्थेचा पाया बनवते. व्यापारापासून ते मनोरंजनापर्यंत प्रत्येक क्षेत्राच्या प्रगतीसाठी महाराष्ट्र राज्य भारताचा पॉवर हाऊस आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे महाराष्ट्र राज्याकडे विशेष लक्ष देत केंद्र सरकार आणि राज्य सरकार महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी अनेक मेगा प्रोजेक्टवर काम करत आहे. यातले कोणते टॉप टेन प्रोजेक्ट दोन हजार चोवीसमध्येच पूर्ण होतील, कोणत्या क्रमाने पूर्ण होतील आणि नेमके कोणकोणते प्रोजेक्ट महाराष्ट्रामध्ये चालू आहेत याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा. टॉप टेन मेगा प्रोजेक्टच्या यादीमध्ये दहाव्या क्रमांकावर आहे ती म्हणजे पुणे मेट्रो. ही पुणे शहरात तयार होणारी मास रॅपिड ट्रान्झिट सिस्टम असणार आहे. पुण्यामध्ये एकूण तीन मेट्रो लाईन या चोपन्न किलोमीटरच्या नेटवर्कमध्ये पसरलेल्या आहेत. यापैकी दोन लाईन्स नागरिकांसाठी खुल्या गेल्या आहेत तर एक लाईन अजून पूर्ण व्हायची आहे. पिंपरी चिंचवडपासून ते सिव्हिल कोर्टपर्यंत तेरा पॉईंट नऊ किलोमीटर लांबीची मेट्रो लाईन तर रुबी हॉल क्लिनिकपासून वनाजपर्यंतची नऊ पॉईंट सात किलोमीटर लांबीची मेट्रो लाईन या दोन्ही मेट्रो लाईनवरून पुणे मेट्रो सुसाट धावत असते. सध्याची पुणे मेट्रो तेवीस पॉईंट एकोणऐंशी किलोमीटर रूटवरील वीस स्टेशनवरून नागरिकांना सेवा देताना दिसते. यापैकी सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट ही दोन पॉईंट एकोणसत्तर किलोमीटर लांबीची मेट्रो लाईन अंडर कन्स्ट्रक्शन असून ती दोन हजार चोवीसमध्ये नागरिकांना वापरण्यासाठी उपलब्ध होईल. सोबतच रुबी हॉल क्लिनिकपासून रामवाडीपर्यंतची मेट्रो लाईनसुद्धा दोन हजार चोवीसमध्येच उपलब्ध होईल. पण सिव्हिल कोर्टपासून ते हिंजेवाडीपर्यंतची तेवीस पॉईंट तीन किलोमीटर लांबीची मेट्रो लाईन ही अंडर कन्स्ट्रक्शन असून दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे. अशा प्रकारे पुणे मेट्रोचे दोन नवे एक्सटेन्शन दोन हजार चोवीसमध्ये ऑपरेशनल होतील तर एक मेट्रो लाईन ऑपरेशनल होण्यासाठी दोन हजार सव्वीसची वाट बघावी लागेल. आता नवव्या क्रमांकाचा प्रोजेक्ट आहे तो म्हणजे कोल्हापूर एअरपोर्ट. हे airport project steel, glass, chrome या मटेरियलवर आधारित असेंब्ली लाईन एअरपोर्ट डिझाईन नसून मराठी इतिहास आणि स्थापत्यकलेचा आधुनिक नमुना असणार आहे. कोल्हापूर एअरपोर्टला अपग्रेड करून त्याचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम या प्रोजेक्टच्या अंतर्गत सुरू आहे. त्यामुळे कोल्हापूर एअरपोर्टला आलेला ऐतिहासिक लुक पाहून महिंद्रा ग्रुपचे चेअरमन माननीय आनंद महिंद्रा यांनी स्वतःच्या प्रोजेक्टविषयी भरभरून कौतुक केलेलं आहे. एअरबस ए थ्री ट्वेंटी आणि बोईंग सेवन थ्री सेवन यांसारख्या एअरक्राफ्टला हँडल करण्यासाठी म्हणून कोल्हापूर एअरपोर्टला पुन्हा एकदा बांधण्याचं काम केलं जात आहे. हे एअरपोर्ट अपग्रेड होऊन दोन हजार चोवीसमध्ये नागरिकांना वापरण्यासाठी उपलब्ध होईल.
येथील टर्मिनल कॉम्प्लेक्स एकाहत्तर करोड निधीतून बांधण्यात आला आहे. हे कॉम्प्लेक्स जवळपास तीन हजार नऊशे किलोमीटर जागेमध्ये पसरलं असून इथे दहा चेक इन काउंटर्स आणि पीक आवर्समध्ये तीनशेच्या आसपास प्रवाशांना सामावून घेण्याची सुविधा असेल. याशिवाय रनवेला तेवीसशे मीटर लांब एक्सटेंड करणे, एटीसीटी टॉवर, अग्निशमन यंत्रणा इत्यादी सुविधा आणणे सुरू आहे. यासाठी केंद्र सरकारकडून दोनशे बहात्तर करोड रुपयांचा फंड देण्यात येत आहे. यानंतर आठव्या क्रमांकाचा प्रोजेक्ट आहे तो म्हणजे मुंबई गोवा हायवे. हा हायवे कितीतरी वर्षापासून रखडलेला एक प्रलंबित प्रोजेक्ट आहे. शिवाय महाराष्ट्राच्याच नाही तर भारताच्या सर्वात महत्त्वाच्या हायवेजपैकी एक आहे. याची एकूण लांबी बाराशे सत्तर किलोमीटर असून या हायवेमुळे मुंबई ते गोवा हा तेरा तासांचा प्रवास सहा ते सात तासात पूर्ण होईल. वर्ष दोन हजार तेवीस मध्येच पूर्ण होणं अपेक्षित असलेला हा मार्ग आजही बऱ्यापैकी अंडर कन्स्ट्रक्शन आहे. मुळात हा हायवे इतकी वर्ष का होऊ शकला नाही याविषयी सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आम्ही याआधी चॅनलवर पब्लिश केला आहे, त्यामुळे तुम्ही या मार्गाविषयी संपूर्ण माहिती घेऊ शकता. हा मार्ग पूर्ण करण्यासाठी कोर्टाने एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस ही डेडलाईन ठेवली होती. तरीही मार्गाचं काम पूर्ण झालेलं नसल्यामुळे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत National Highway Authority of India आणि Maharashtra State Road Development Corporation यांना कोर्टाकडून रस्त्याचे काम पूर्ण करण्याचे सक्त आदेश दिले गेले आहेत. ठरलेल्या मुदतीत हे काम पूर्ण नाही झालं तर मात्र एन एच ए आय आणि एम एस आर डी सीवर कोर्ट कडक कारवाई करेल. यानंतर सातव्या क्रमांकाचा प्रोजेक्ट आहे शिवडी वरळी एलिव्हेटेड कॉरिडॉर. हा एम एम आर डी एद्वारे चालू असलेला एक अंडर कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट आहे, ज्यासाठी बाराशे शहाऐंशी करोड इतका निधी देण्यात आलेला आहे. हा चार पॉईंट पाच किलोमीटर लांबीचा four lane access control urban highway आहे. या हायवेमुळे वरळी, परेल आणि शिवडी ही तीनही ठिकाणं आपापसात कनेक्ट होतील. या हायवेचं काम जे कुमार इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीच्या अंतर्गत होत असून हा प्रोजेक्ट दोन हजार चोवीस मध्ये नागरिकांसाठी उपलब्ध करण्यात येईल अशी माहिती मिळाली आहे. यानंतर सहाव्या क्रमांकाचा प्रोजेक्ट आहे तो म्हणजे मुंबई मेट्रो तीन. मुंबई मेट्रो तीन ही मुंबईची पहिली अंडरग्राऊंड मेट्रो आहे, ज्याला कुलाबा बांद्रा सीप्झ लाईन नावानेही ओळखलं जातं. ही मेट्रो लाईन तेहतीस पॉईंट पाच किलोमीटर लांब असून यामध्ये दोन ट्रॅक जोडले गेले आहेत. या मेगा प्रोजेक्टचं काम अतिशय वेगात चाललेलं आहे आणि या मेट्रोचा किमान एक फेज तरी दोन हजार चोवीस मध्ये नागरिकांसाठी खुला करण्यात येणार आहे. यानंतर पाचव्या क्रमांकाचा जो प्रोजेक्ट आहे तो आहे मिसिंग लिंक प्रोजेक्ट. हा एम एस आर डी सीद्वारे मुंबई पुणे एक्सप्रेसवेचा तेरा पॉईंट तीन किलोमीटर लांबीचा एक under construction eight lane access control highway आहे, जो खोपोलीला कुसगावशी जोडणाऱ्या रूट अलाइनमेंटसोबत बांधला जात आहे. या हायवेचा मुख्य उद्देश दरड किंवा कुठलीही नैसर्गिक हानी न होऊ देता सुरक्षितपणे खंडाळाच्या हेअरपिन घाटाला बायपास करणे हा आहे. या हायवेमध्ये दोन टनल, दोन केबल स्टेड ब्रिज आणि एक छोटा ब्रिज इत्यादी गोष्टी बांधल्या जाणार आहेत. या प्रोजेक्टची सुरुवात दोन हजार सतरामध्ये झाली होती आणि आता दोन हजार चोवीसमध्ये हे प्रोजेक्ट नागरिकांसाठी उपलब्ध होईल. यानंतर चौथ्या क्रमांकावर आहे Pune airport new terminal. Pune airport हे डोमेस्टिक तसंच आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट असून याला भारतीय वायुसेनेचा बेससुद्धा म्हटलं जातं. वर्ष दोन हजार बावीस आणि तेवीसमध्ये पुणे एअरपोर्टवर जवळपास ऐंशी लाख नागरिकांना हँडल केलं गेलं आणि ही संख्या दरवर्षी वाढतेच आहे.
याच गोष्टीचा विचार करून पुणे एअरपोर्टमध्ये एक नवीन टर्मिनल बांधण्याचा प्रोजेक्ट सरकारने सुरू केलेला आहे. हे नवीन टर्मिनल एक्कावन्न हजार पाचशे पंच्याण्णव स्क्वेअर मीटर एवढा एरिया कव्हर करत असून या टर्मिनलची क्षमता बारा मिलियन पॅसेंजर्स प्रतिवर्ष इतकी आहे. या टर्मिनलचं काम जवळपास पूर्ण होत आलेलं असून दोन हजार चोवीसमध्येच हे प्रोजेक्ट नागरिकांसाठी उपलब्ध होईल. यानंतर तिसऱ्या क्रमांकाचा प्रोजेक्ट आहे तो म्हणजे samruddhi mahamarg. वर्ष दोन हजार तेवीसमध्ये शिर्डी ते इगतपुरी या ठिकाणांना जोडण्यासाठी ऐंशी किलोमीटर लांबीच्या समृद्धी महामार्गाचं काम अत्यंत वेगाने पूर्ण झालं. आता याच समृद्धी महामार्गाचा दुसरा फेज म्हणजे इगतपुरीपासून मुंबईपर्यंतचा महामार्ग दोन हजार चोवीसमध्ये पूर्ण होईल. यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा मेगा प्रोजेक्ट आहे तो म्हणजे नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट. दिल्लीच्या इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्टनंतर भारताचा दुसरा सगळ्यात मोठा एअरपोर्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट. इथे वाढत असलेल्या प्रवाशांच्या संख्येला योग्य त्या सुविधा प्रदान करण्यासाठी तसंच महाराष्ट्रातील एअर कनेक्टिव्हिटीला बढावा देण्यासाठी सरकारने मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट डेव्हलप करण्याचा प्रोजेक्ट हाती घेतला आहे. या प्रोजेक्टचं मोठ्या प्रमाणावर काम वर्ष दोन हजार तेवीसमध्ये झालेलं असून डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत या एअरपोर्टचा एक फेज प्रवाशांसाठी खुला करण्यात येईल. हा एअरपोर्ट रस्ते, रेल्वे, मेट्रो आणि समुद्री मार्गाने सुद्धा कनेक्ट होऊ शकेल. मित्रांनो, या टॉप टेन प्रोजेक्टच्या यादीमधला पहिला प्रोजेक्ट बघण्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर पहिल्या क्रमांकाचा प्रोजेक्ट आहे तो म्हणजे मुंबई कोस्टल रोड. हा रोड फक्त महाराष्ट्रातलाच नाही तर भारतातला सर्वात उत्कृष्ट रोड म्हणून ओळखला जाणार आहे. हा रोड साऊथ आणि नॉर्थ या दोन फेजमध्ये डिवाइड केला गेला असून या रोडमध्ये साऊथ मुंबईपासून ते नॉर्थ मुंबईपर्यंतचा पंचेचाळीस किलोमीटर लांबीचा पट्टा फक्त पन्नास मिनिटात पूर्ण करता येईल. या रस्त्याचं काम अत्यंत वेगाने सुरू आहे. शिवाय याच्या पहिल्या फेजचं उद्घाटन माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लवकरच करण्यात येईल. महाराष्ट्रातल्या या मेगा प्रोजेक्टमुळे राज्याच्या अर्थव्यवस्थेला मोठ्या प्रमाणात चालना मिळेल. हे प्रकल्प वाहतूक मार्ग सुधारण्यास मदत करतीलच, पण राज्याच्या आर्थिक वाढीमध्ये सुद्धा प्रोत्साहन देतील. या दहा प्रोजेक्टपैकी कुठल्या एखाद्या प्रोजेक्टवर तुम्हाला सविस्तर माहितीचा व्हिडिओ हवा असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.